नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई भरती आणि सोबतच मुंबई पोलीस शिपाई चालक भरती या दोन्हींमध्ये विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी मित्र मेडिकलसाठी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि जे जॉईनिंगला हजर नाही राहिले त्यांना विद्यार्थी मित्रांनो काही विद्यार्थी मित्रांनो महत्त्वाचं हे यादी जाहीर झालेली आहे. यामध्ये काय देण्यात आलेली आहे आपण बघूया. तर पहा, 24/4/2024ला हे यादी प्रसिद्ध झालेली आहे. दोन याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे, दोन्ही आपण बघूया. तर पहा, मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2021. विषय काय आहे तर मुंबई पोलीस शिपाई, मुंबई पोलीस शिपाई चालक 2021 पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदांच्या अंतिम निवड यादीमधील उमेदवार नियुक्तीसाठी वारंवार गैरहजर राहिल्याने त्यांची अंतिम निवड यादीतील निवड रद्द करण्याबाबत, म्हणजे यांची निवड आता रद्द करणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, मुंबई पोलीस शिपाई चालक आणि शिपाई या दोन्हीसाठी आहे. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीत समाविष्ट असलेल्या पोलीस शिपाई पदाच्या 57 उमेदवारांना व पोलीस शिपाई चालक पदाच्या 5 उमेदवारांना नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी 1 ते 4 संधी दिल्या, म्हणजे एकूण 4 वेळा त्यांना बोलवण्यात आलेल्या असून नियुक्तीकरता गैरहजर राहिल्याने त्यांना अंतिम संधी 8/4/2024 रोजी नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी बोलवण्यात आले होते. म्हणजे पाचवी संधीसुद्धा देण्यात आलेली होती. सदर दिवशी पोलीस शिपाई पदाचे 2 उमेदवार हजर होते व 55 उमेदवार गैरहजर होते. तसेच पोलीस शिपाई चालक पदाचे 5 उमेदवार गैरहजर होते. ठीक आहे. आणि यामध्ये बघा, यापूर्वी वारंवार संधी देण्यात येऊन देखील सोबतच्या यादीतील नमूद उमेदवार नियुक्तीसाठी गैरहजर राहिले आहेत. त्यांच्या अशा वारंवार गैरहजर राहण्याच्या प्रवृत्तीमुळे पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदावर नियुक्ती स्वीकारण्यास इच्छुक नाही असे दिसून येते. यास्तव सोबतच्या यादीतील नमूद पोलीस शिपाई पदाचे 55 व पोलीस शिपाई चालक पदाचे 5 असे एकूण 60 उमेदवारांची पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाची अंतिम निवड यादीतील निवड रद्द करण्यात येत आहे. सदर उमेदवारांना यापुढे पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक पदावर नियुक्ती मिळण्यासाठी कोणताही दावा करता येणार नाही. तसेच निवड रद्द करण्यात आलेल्या उमेदवारांच्या जागी अंतिम प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना समाविष्ट करण्याची कारवाई सुरू करण्यात येत आहे. म्हणजे बघा, वेटिंग इथे खुलणार आहे 100%, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. बघा, आणि यामध्ये जे विद्यार्थी गैरहजर राहिले त्यांचे नावे दिलेले आहे. बघा, पोलीस शिपाई पदाच्या अंतिम निवड यादीतील उमेदवार हे नियुक्तीकरिता गैरहजर असल्याने त्यांना नियुक्तीसाठी अंतिम संधी देण्यात आली असता सदर दिवशी देखील ते गैरहजर असल्याने त्यांची पोलीस शिपाई पदाच्या अंतिम निवड यादीतील निवड नियुक्ती रद्द करण्यात येत आहे. विवरणपत्र अ आहे हा. आणि विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये बघा नावे दिलेली आहे. जास्तीत जास्त यामध्ये समांतर आरक्षणाचे उमेदवार जास्त दिसत आहे. फिमेलसुद्धा आहे यामध्ये. काही काही उमेदवार ओपनमधून ला जॉईन करण्यासाठी बोलवण्यात आलेल्या होत्या, त्यासुद्धा आलेल्या नाही आहे. तर पहा, 5 हे उमेदवार आणि 55 हे असे ही एक यादी आहे. दुसरी यादी बघूया आपण. तर पहा, ही दुसरी यादी आहे विद्यार्थी मित्रांनो आणि यामध्ये बघा, आपण तेच मॅटर लिहिलेलं आहे, आपण परत परत ते वाचणार नाही. बघा, इथे काय म्हटलेलं आहे, 27 उमेदवार हे म्हणजे पोलीस शिपाईचे आणि चालकचे 31 उमेदवार, ठीक आहे, गैरहजर राहिल्याने अंतिम संधी म्हणून 14/2ला दिली होती त्यांना संधी, वैद्यकीय चाचणीसाठी बोलण्यात आले होते. त्यानंतर बघा, पोलीस शिपाई पदाचे 27, पोलीस शिपाई चालकचे 31 असे एकूण 58 उमेदवारांची पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक पदाच्या अंतिम निवड यादीतील निवड रद्द करण्यात येत आहे. त्यांची निवड या रद्द करण्यात येत आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ह्या दोन्ही याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिल्या आहे, तुम्ही व्यवस्थित बघू शकता. किंवा तुमच्या ओळखीतील हे उमेदवार जर असतील तर त्यांना कृपया करून त्यांना सांगा. जर काही त्यांच्याकडे मॅसेज पोहोचला नसेल किंवा कॉल पोहोचला नसेल किंवा मेल पोहोचला नसेल तर त्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच त्यांना सांगा. आणि जे विद्यार्थी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, पहिल्या प्रथम 5मध्ये वेटिंगवर असतील त्या विद्यार्थ्यांनी तयार राहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला फोन, मेल, मॅसेज चेक करत राहायचं आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. वेटिंग 100% खुलणे सुरू होणार आहे यानंतर. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.